कन्नड तालुक्यातील नादरपूर येथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवाडा उत्साहात साजरा करण्यात आला आहे. महाराष्ट्र शासन, मुख्यमंत्री सचिवालय, मुख्यमंत्री सहायता निधी तथा धर्मादाय रुग्णालय मदत कक्ष, जिल्हा प्रशासन आणि महावीर हॉस्पिटल सिडको छत्रपती संभाजीनगर तसेच भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष गणेश घुगे यांच्या प्रयत्नातून भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवाडा म्हणून ग्रामपंचायत नादरपूर यांच्या सहकार्याने सरपंच सविता निकम यांच्या उपस्थितीत नमोनेत्र संजीवनी स्वास्थ्य अभियान आणि आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले होते. यावेळी आलेल्या सर्व पदाधिकारी आणि हॉस्पिटलचे डॉक्टर यांचा ग्रामपंचायत तसेच ग्रामस्थांच्या वतीने शाल श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आलाय. याप्रसंगी बोलताना गणेश घुगे म्हणाले की गावातील ग्रामस्थांना आवाहन केल्यानुसार सर्व गरजू लाभार्थ्यांची नेत्र तपासणी केली आणि त्यानंतर आरोग्य शिबिरामध्ये ग्रामस्थांचा प्रचंड प्रतिसाद मिळालाय. या निमित्ताने आरोग्यविषयक सर्व काही मदत करण्याचं सांगितलंय. त्यात तपासणी अंती जे काही ऑपरेशन चष्मे मोफत देण्याचे सांगितले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रशासकीय अधिकारी जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर दिलीप निकम यांनी केले, तर कार्यक्रमाला उपस्थित मान्यवर ग्रामस्थांचे आभार ग्रामपंचायत अधिकारी बनकर यांनी मानले. यावेळी महिला भगिनी, ग्रामस्थ, ज्येष्ठ नागरिक, भाजपा पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Devidas Thorat, MCN news, Nachanvel, Kannad.